नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये. तर आज पुन्हा मी एक वाळवणी उन्हाळी पदार्थ बनवलेला आहे, जो की आहे बटाट्याचा किस. अगदी साधी सोपी अशी रेसिपी आहे आणि हा पदार्थ तुम्ही वर्ष दीड वर्ष एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करू शकता. जेव्हा पाहिजे तेव्हा डीप फ्राय करून तुम्ही खाऊ शकता. याचा चिवडाही तुम्ही बनवू शकता. उपवासालाही हा पदार्थ चालतो, अगदी मस्त लागतो. स्नॅक्स आयटम म्हणूनही खूप मस्त आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी तीन किलो बटाटे घेतले आहेत, मस्त मोठे मोठे बटाटे घेतलेले आहेत. त्याची मस्त माती काढून घेतली, वॉश करून घेतली आणि त्याची सालं आपल्याला मस्त काढून घ्यायची आहेत. जे पांढरे शुभ्र जसे बटाटे दिसतील तसा आपला किस होणार आणि किसही आपला मस्त पांढरा शुभ्र होणार. तर आता आपल्याला हा किस असा किसून घ्यायचा आहे. तर याची एक पर्टिक्युलर किसणी मिळते, ज्याच्याने की आपला जो किस असतो तो जाड असा किसला जातो. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, बारीकवाली किसणी घ्यायची नाही, त्याच्याने हा किस तयार होत नाही. तर तुम्ही बघू शकता जाड असा किस याच्याने तयार होतो. तर मी सगळे बटाटे मस्त किसून घेतले आणि ते पाण्याने एकदा वॉश करून घेतले. मस्त स्वच्छ असे बटाटे झालेले आहेत आपले. आणि आता मी एका मोठ्या पातेलीमध्ये पाणी ठेवलं आणि त्याच्यात मीठ टाकलेलं आहे. त्याला एक बारीक उकळी आल्यानंतर हा किस आपल्याला त्याच्यात टाकायचा आहे आणि साधारण आपला किस जो आहे तो सत्तर ते ऐंशी टक्के शिजल्यानंतर आपल्याला तो काढून घ्यायचा आहे. तर एकदा मी चेक करते. तुम्ही बघू शकता की आपला जो किस आहे तो सत्तर टक्के छान शिजलेला आहे. याला जास्ती शिजवायचं नाही किंवा कमीही शिजवायचं नाही. तुम्ही जास्ती शिजवलं तर त्याचा सगळा चुरा होणार आणि कमी शिजवलं तर आपला किस जो आहे तो सुकल्यानंतर काळा पडणार. तर मी छान तो गाळून घेतला, त्याच्यातलं पाणी सगळं नितरवून घेतलं आणि तो असा मस्त पसरवला. एका दिवसात माझा किस मस्त उन्हात सुकून गेलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त कडकडीत असा झालेला आहे. आणि आता मी तुम्हाला तो डीप फ्राय करून दाखवते. तर तुम्ही बघू शकता मस्त पांढरा शुभ्र असा आपला किस बटाट्याचा तयार आहे. याच्यावर तुम्ही हवे ते मसाले, मीठ, शेंगदाणे तळून घालू शकता आणि खाऊ शकता. खूप मस्त टेस्टी अशी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खूप क्रंची होतो हा किस, तुम्हाला मी दाखवते. तर ही सोपी रेसिपी नक्की ट्राय करा. Thank you.